आज आपण आरोग्यदायी आवळ्याचे फायदे बघणार आहोत. आवळा हा रोग प्रतिकार शक्ती वाढवते. आवळ्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे रोग प्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते, पचन सुधारते व मधुमेह नियंत्रणात राहतो, शरीर डिटॉक्स करते, स्मरणशक्ती वाढवते, त्वचेसाठी फायदेशीर, हाडे मजबूत करते. शिवाय आवळ्यामुळे केसही आपले चमकदार होतात व शिवाय त्वचा आपली चांगली चमकदार राहते. दिवसातून एक दोन आवळे खाल खायला पाहिजेत. आवळ्यामुळे त्वचेचे डाग कमी होतात व त्वचा चमकदार होते, शरीर डिटॉक्स होते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास आवळा मदत करतो. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अडीचशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. हे बघा, असे ताजे आवळे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले होते. आणि त्यानंतर आता मी कढई कढई ठेवलेली आहे गरम व्हायला, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवणार आहे. खाली पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चाळणीमध्ये मी हे आवळे धुवून स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत, ते वाफवण्यासाठी ठेवून देत आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिटं चांगले आपण वाफवून घेणार आहोत. असे हे सगळीकडे असे पसरवून ठेवायचे आहेत. आवळा खूप हा बहुगुणी आहे, खूप आरोग्यासाठी फायदेशीर आहे. झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहेत. आता हे आपण आवळ्याचं लोणचं तयार करणार आहोत चटकदार, त्यामुळे हे आवळे आपण उकडून घेत आहोत. हे बघा, आता हे पंधरा मिनिटं झालेली आहेत, आवळे छान अशी उकडली आहेत. ते कसे चेक करायचे हे बघा, त्याला अशा ह्या रेषा पाकळ्या सुटलेल्या आहेत आणि आपोआपच सुटलेले आहेत, म्हणजे चांगले उकडलेले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचे. चांगले थंड झाल्यानंतरच त्याच्या आपण ह्या अशा पाकळ्या सुट्ट्या करायच्या आहेत. आता हे आपण थंड होतोय आणि हे बघा, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. थंड झालेला आहे, एक दहा ते पंधरा मिनिटांनी आपण हे पाकळ्या काढायला घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पटकन निघतात आणि खूप आरोग्यदायी आणि फायदेशीर आहे. आता तर आवळ्याचा सीझन आहे, त्यामुळे नक्की ही रेसिपी तयार करून बघा. ही रेसिपी पोळीबरोबर तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, लोणचं म्हणूनही खाऊ शकता किंवा सकाळीही रिकाम्या पोटी खाल्लं तरी खूप पौष्टिक आहे आणि हेल्दी आहे. आवळा तर खूप आरोग्यदायी आहे, त्याच्यामध्ये सी व्हिटॅमिन जीवनसत्व भरपूर असतो. आवळ्याचे सरबत ही चांगले असते. हे बघा, सगळ्या पाकळ्या काढून झालेल्या आहेत.
अशा पद्धतीने व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप उपयुक्त माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा सर्व पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत, अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, असाही खायला खूप टेस्टी लागतो, परंतु आपण याचं आता लोणचं करणार आहोत जे की वर्षभर टिकणारं. आता मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचाभर घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शक-, शकता. त्यानंतर हळद घालायची आहे, हळदीमुळे हे लोणचं आपलं टिकायला मदत होते. आणि त्यानंतर आता मीठ घालायचं आहे. मिठाचे प्रमाण चवीनुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी ते साधारण एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घेणार आहे. चांगलं सगळ्या फोडींना हे मसाला लागला पाहिजे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. असंही खायला खूपच टेस्टी लागतं आणि पटकन संपतं. मुख्य म्हणजे सर्वांनाच हे आवळा हा आवडतो खायला. तुम्ही नुसतं तिखट मीठ लावून सुद्धा खाऊ शकता, हे उन्हात सुद्धा वाळवून ठेवू शकता बरणीत भरून, परंतु हे आपण आता पोळीबरोबर खाण्यासाठी हे लोणचं तयार करत आहोत. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आणि उपयुक्त असं आहे. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, साधारण मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाणही तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे चांगलं गरम होऊ द्यायचं आहे तेल. तेल गरम होतंय तोपर्यंत अजूनही तुम्ही चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. Cook with Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. या ठिकाणी मी जिरे चमचाभर घातलेले आहेत आणि त्यानंतर चमचाभर मोहरी घातलेली आहे आणि चांगली मोहरी आणि जिरे चांगले तडतडू द्यायचे आहेत, चांगले गरम होऊ द्यायचे आहेत. आता हे बघा, मोहरी आणि जिरे फुलले आहेत चांगले. त्यानंतर मी इथे एक चमचा भरून मेथी दाणे घेतलेले आहेत. हे बघा, मेथी दाणे घालणे खूप आवश्यक आहे, परंतु मेथी जास्त तेलात परतायची नाही जास्त वेळ, एखाद दोन मिनिट. आणि एक दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे. हे सगळं एखाद दोन मिनिट फक्त आता हे तेलामध्ये मी परतून घेत आहे. मेथी जास्त परतली तर कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त त्याचा रंग बदलेपर्यंत एखाद दोन मिनिट परतून घ्यायची. ही महत्त्वाची टीप आहे. आणि मेथी दाणे घालणे हे आवश्यक आहे, बडीशेप पण घालायचे आहे. आता हे फोडींना आपण मसाला लावून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे या तेलामध्ये परतलेल्या आणि तीन चार मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे तळापासून, म्हणजे सर्व फोडींना मसाला आणि लागतो. असा हा मसाला सगळा लावून घ्यायचा आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. अतिशय टेस्टी आणि रुचकर रेसिपी आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि आता सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे, एकदा तरी अशा पद्धतीचं लोणचं करून वर्षभर तुम्ही खाऊ शकता. प्रमाण फक्त तुम्ही जास्त आवळ्याचं घेतलं तर त्या प्रमाणात तुम्ही मसाला तयार करून हे लोणचं वर्षभरासाठी तयार करून ठेवू शकता. आता हे बघा सगळीकडे मसाला लागलेला आहे. आणि आता आपण यावरती झाकण ठेवून एक झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने वाफ आलेली आहे, चांगलं हे मुरलेलं आहे. आता या या स्टेजला आपण गूळ घालायचा आहे. एक वाटीभर मी बारीक केलेला गूळ घेतलेला आहे, तो आता मी यामध्ये घालून घेऊ शकता. गुळाचं प्रमाणही तुम्ही थोडंसं कमी ठेवलं, तुम्हाला जर तिखट लोणचं हवं असेल तर गुळाचं प्रमाण कमी करू शकता आणि जर तुम्हाला गोड आवडत असले तर पूर्ण वाटी भरून गूळ घालू शकता. पण लोणचं हे जरा तिखट गोड कमी असंच चांगलं लागतं, त्यामुळे मी इथे वाटी अर्धी वाटीच गूळ घेतलेला आहे. तसा आवळा तुरट असतो खायला, नुसता कच्चा आपण अगदी थोडासाच खाऊ शकतो, अर्धा किंवा एखादी फोड खाल्ली तरी आपण जास्त खात नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं आवळ्याचं केलं तर तुम्ही भाजीसारखं हे वाटी भरून भरून खाऊन खाऊ शकता आणि तुम्हाला हे आवळ्याचं आहे हे सुद्धा कळणार नाही. कुणाला दिलं तर भाजी म्हणूनच ही खाल्ल्या जाईल, इतकं हे लोणचं टेस्टी आणि जबरदस्त लागतं. मुख्य म्हणजे हे पौष्टिक पण आहे, त्यामुळे तुम्ही वर्षभरासाठी हे करून ठेवू शकता. आवळे मुळात वर्षभर मिळत नाही, आवळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने भरपूर करून ठेवू शकता. हे बघा आता गुळाला पाणी सुटलेलं आहे. हा रस पण खूप चविष्ट आणि टेस्टी लागतो. त्यातलं पूर्ण पाणी मुरे निघून जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. आता आवळे हे ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि पूर्ण सर्व फोडींना हा मसाला लागलेला आहे.
चांगले पंधरा ते वीस मिनिटं हे सर्व प्रोसेसला लागतात, परंतु त्यातलं सर्व मॉइश्चरायझर निघून गेलं पाहिजे, म्हणजे आपल्याला हे वर्षभर टिकवण्यासाठी मदत होते. ही महत्त्वाची टिप्स आहे.
असा.
हा बहुगुणी आवळा वर्षातनं एकदा तरी आपण ह्या रेसिपी करून ठेवायला पाहिजे आणि त्याही वर्षभर साठवणुकीसाठी टिकवण्यासाठीही फायदेशीर आहे. आवळा हा पित्तशामक सुद्धा आहे, परंतु लोणचं हे आपण पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकतो आणि मुलं तर डब्यात घेऊन जाऊ शकतात, ऑफिसच्या टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता. चेक करायचे थोडंसं अगदी हातावर घेऊन. अजून आता चिकट लागतंय जरा, पण अजून एक तीन चार मिनिटं चांगलं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे चांगलं कोरडं होतं व त्यातलं पाणी पण निघून जातं. हा रस पण अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही हा रस पण काढून घेऊन पोळीबरोबर किंवा आमटीमध्ये सुद्धा घालू शकता. इतका हा पौष्टिक आणि हेल्दी आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, कलर पण बदललेला आहे, अगदी ज्यूसी झालेला आहे. तयार झाला आहे आपला आता आवळ्याचं लोणचं. हे हे बघा किती ज्यूसी झालेलं आहे आणि हे आपल्याला वर्षभरही खायला पौष्टिक आणि हेल्दी आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वां व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून.